तुम्ही बघू शकता इकडं पाणी कशी झडला वाहत आहे. आणि तुम्ही पाहू शकता दगडावरून पाणी निघतंय डायरेक्ट. येतं काही नाही आहे, पण दगडावरून पाणी निघतंय, त्याच्या काय करायचे. पाहू शकता तिकडे बी निघतंय पाणी. इकडं आपल्याला हिरवं इकडे फोटो काढताय आणि पाहू शकता आपण सांगितलं तर तिकडं जाऊ शकतो मी, पण पहिले इकडे काढून घेतो मी. इकडे यायला काम नाही भेटेल मला. पाहू शकता तुम्ही इकडे पाणी पाणी येतंय, थंड थंड पाणी, थंड थंड आहे. आणि ढग पर्व आहे आपलं पहाड उतरून गेले आणि तुम्ही पाहू शकता. आणि मी सांगतोय तसं या तुम्ही. असं वाटतंय मला, पुरं भारी वाटतंय, असं वाटतं झालं आंघोळ बिंघोळ करायची अशी जोर वाटतंय मला. पाहू शकता तुम्ही इकडून इकडून तिकडून पाहू शकता. आणि तिकडे जायचे, मला वाटलं इकडे जायचं, ते बाबा तिथे थांबले, सांगताय म्हणे इकडे हात नका लावू काही सांगताय ते. आपण तिकडे बी जाणार, काही वांधा नाही. आता आपण इकडे पाहू, इकडे आवाज येतोय मला. असंच असंच जाऊ आपण इकडं. इकडं पाणी सोडून दे, इकडे जातात ते. इकडं पाणी आहे ना, तिकडे कुठे? इकडं पाणी, इकडं काय? पाहू शकता तुम्ही, आपण तिकडं होतो, ती साईडला होतो, आता इकडे येऊन गेलोय. इकडून गाय दिसत होते ना, हे पा इकडून गाय दिसताय. अजून तिकडे जायचं आपल्याला. अजून तर भारी हवा येते, थंडी थंडी लूक येते. मला बरं वाटतंय, मला खूप खूप चांगलं वाटतंय. पाहू शकता तुम्ही. आणि पाणी बी पडू शकतं, काय खरं नाही इकडे.